सांगलीमध्ये आज परभणी येथे सोमनाथ सूर्यवंशी या भीमसैनिकाचा खून करणाऱ्या संबंधित पोलिसांचा आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा अवमान करणाऱ्या गृहमंत्री अमित शहा यांच्या निषेधार्थ डेमोक्रेटिक पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने मोर्चा काढण्यात आला. यावेळी डेमोक्रेटिक पार्टी ऑफ इंडियाचे संस्थापक अध्यक्ष प्राध्यापक सुकुमार कांबळे म्हणाले, सोमनाथ सूर्यवंशी या आंदोलन करताना भीमसैनिकाचा पोलिसांच्या मारहाणीत मृत्यू झाला असताना सुद्धा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री फडणवीस यांनी सोमनाथचा मृत्यू पोलिसांच्या मारण्यातच झाला नाही ह्या त्याच्या वक्तव्याचा निषेध केला आहे. त्याचबरोबर केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी गरळ ओकली अशा या गृहमंत्री अमित शहा यांचा निषेध नोंदवत आंबेडकर आंबेडकर असे जप करत सांगली शहरातील प्रमुख रस्त्यावर मोर्चा काढण्यात आला. यावेळी शाहू फुले आंबेडकर साठे चळवळीतील कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
या सरकारचं करायचं काय? या भडव्यांचं करायचं काय?
परभणी येथे सोमनाथ सूर्यवंशीचा पोलिसांकडून मर्डर झाला असताना सुद्धा किंवा पोलिसांच्या मारहाणीमध्ये त्याचा खून झाला असताना सुद्धा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणतात की पोलिसांच्या मारहाणीत त्याचा मृत्यू झाला नाही. हे जे खोटारडे जे मुख्यमंत्री महाराष्ट्राचे आहेत त्यांनी किमान परभणीची ती नैतिक जबाबदारी स्वीकारून राजीनामा दिला पाहिजे. हे BJPचं सरकार केंद्रात राज्यात आल्यापासून दलित असतील, OBC असतील, ST असतील, आदिवासी असेल, महिला असेल, ह्या सुरक्षित नाहीत. सभागृहामध्ये डॉक्टर बाबासाहेबांच्याबद्दल जो अवमानकारक करणारा जो अमित शहा आहे त्याला देव महत्त्वाचा वाटतो. आम्ही देव पाहिलेला नाही, आमचा देव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत. बाबासाहेबांच्यामुळे आम्हाला बोलण्याचा, फिरण्याचा, मतं मांडण्याचा, चांगला अन्न खाण्याचा, चांगल्या घरात राहण्याचा अधिकार मिळाला. हा देश बाबासाहेबांच्या घटनेवर जातोय. घटनाकाराचा अवमान करणारे जे अमित शहा आहेत त्यांना देशद्रोहाच्या गुन्ह्याखाली अटक झाली पाहिजे. कायदा हा सगळ्यांना समान आहे. घटनाकाराचा घटनेचा अवमान करणारा देशद्रोही ठरतोय. अमित शहा सुद्धा देशद्रोही आहेत. म्हणजे एखाद्या गृहमंत्री त्याचं पद, त्याची भूमिका, ह्याचं भान त्याला नाही. आंबेडकर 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 हा जप करण्यापेक्षा विरोधकांनी देवाचा धावा केला असता तर स्वर्ग मिळाला असता. हे सभागृहामध्ये एक सदस्य गृहमंत्री बोलतोय, लोकसभेचा ती थट्टा असून लोकसभा ह्यांच्यामुळे धोक्यात आलेली आहे. आणि म्हणून मी सांगतो, अमित शहाला देशद्रोहाच्या खटल्यात अटक झाली पाहिजे आणि नैतिक जबाबदारी शिकून फडणवीसांनी राजीनामा दिला पाहिजे. हे डेमोक्रॅटिक पार्टी ऑफ इंडियाची आमची मागणी आहे.